ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळं कलिंगड खाणं खूप फायद्याचं ठरतं. त्याच्यामुळे बॉडी हायड्रेट राहते. पण तुम्हाला माहित आहे का, फ्रीजमध्ये कलिंगड कापून ठेवल्यानं किती मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होतात? पाहूया त्याबद्दलचा स्पेशल माझा रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा पाने आणि तुम्ही पाहताय नेहमीप्रमाणे Tee Cha Jaagar news. टरबूज फ्रीजमध्ये ठेवल्याने पोषक तत्वांचा नाश होतो. टरबूज फ्रीजमध्ये ठेवल्याने बॅक्टेरियाचा धोका वाढतो. त्याची चव ही कमी गोड आणि कोरडी होते. उन्हाळा येताच टरबूज आपल्या आवडत्या फळांपैकी एक असते. हे रसाळ, गोड आणि ताजेतवाने आहे. हे आपल्याला उष्णतेपासून आराम देते, आपल्याला हायड्रेट ठेवते. पण तुम्हाला माहित आहे का की टरबूज कापून फ्रीजमध्ये ठेवल्यानं काही दुष्परिणाम होऊ शकतात. टरबूज हे व्हिटॅमिन सी, ए, B6 आणि पोटॅशियम सारख्या अनेक आवश्यक पोषक तत्वांचा समृद्ध स्रोत आहे. टरबूज कापून फ्रीजमध्ये ठेवल्यास हे पोषक घटक लवकर नष्ट होतात. व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सी हे एक अँटीऑक्सिडंट आहे जे रोगप्रतिकार शक्ती मजबूत करते. ते उष्णता आणि प्रकाशासाठी संवेदनशील असते, म्हणून जेव्हा टरबूज कापून फ्रीजरमध्ये आपण ठेवतो तेव्हा व्हिटॅमिन सी चे प्रमाण कमी होते. व्हिटॅमिन ए डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि आरोग्य प्रतिकारक शक्तीसाठी महत्वाचे आहे. ते उष्णता आणि प्रकाशासाठी देखील संवेदनशील आहे, म्हणून ते फ्रीजमध्ये ठेवल्यानं त्याचं प्रमाण कमी होतं. Vitamin B6. Vitamin B6 प्रथिने आणि कार्बोहायड्रेट्सच्या चयापचयात मदत करते. ते उष्णता आणि प्रकाशासाठी देखील संवेदनशील आहे, म्हणून ते फ्रीजमध्ये ठेवल्याने त्याचे प्रमाण कमी होते. पोटॅशियम. पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित करण्यास आणि हृदयाचे आरोग्य राखण्यास मदत करते. ते उष्णता आणि प्रकाशासाठी देखील संवेदनशील आहे, म्हणून ते फ्रीजमध्ये ठेवल्याने त्याचे प्रमाण कमी होते. चवीत सुद्धा बदल होतो. टरबूजाची चव गोड आणि रसाळ असते. त्याच्या नैसर्गिक साखर आणि पाण्याच्या प्रमाणामुळे ते खूपच आपल्याला फायदेशीर असते. जेव्हा टरबूज कापून फ्रीजरमध्ये आपण ठेवतो तेव्हा त्यातील साखर तुटते आणि पाणी बाष्पीभवन होते, त्यामुळे चव बदलते. कोरडे रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्याने पाणी बाष्पीभवन होते, त्यामुळे टरबूज कोरडे आणि कमी रसाळ होतात. टरबूज हे एक ओलसर फळ आहे जे बॅक्टेरियासाठी एक आदर्श प्रजनन भूमी प्रदान करते. जेव्हा टरबूज कापून फ्रीजरमध्ये आपण ठेवतो तेव्हा बॅक्टेरिया वेगाने वाढू शकतात, त्यामुळे अन्नजन्य आजारांचा धोका वाढतो.
साल्मोनेला हा एक जीवाणू आहे ज्यामुळे अतिसार, उलट्या आणि पोटदुखी होते. ते कलिंगडाच्या सालीवर असू शकते, कापल्यावर फळ दूषित करू शकते. लिस्टेरिया हा एक जीवाणू आहे जो गर्भवती महिला, नवजात शिशु आणि कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या लोकांसाठी धोकादायक असतो. ते कलिंगडाच्या सालीवर असू शकते आणि कापल्यावर फळ दूषित होते. संपूर्ण टरबूज साठवायचं आहे, कारण संपूर्ण टरबूज खोलीच्या तापमानावर हवेशीर ठिकाणी एका आठवड्यांपर्यंत साठवता येतात. कापलेले टरबूज 3-4 दिवसांसाठी फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवता येते. कलिंगड कापण्यापूर्वी बॅक्टेरिया काढून टाकण्यासाठी कलिंगडाची साल पूर्णपणे धुवा. टरबूज कापण्यासाठी नेहमी स्वच्छ चाकू वापरा. कापलेले टरबूज लवकर खा, जेणेकरून बॅक्टेरिया वाढण्यास वेळ मिळणार नाही. टरबूज हे एक आरोग्यदायी आणि ताजेतवाने फळ असले तरी ते कापून फ्रीजमध्ये ठेवल्याने त्यातील पोषक घटक कमी होऊ शकतात, त्याची चव बदलू शकते आणि बॅक्टेरियाच्या संसर्गाचा धोका वाढू शकतो.